सरकारी योजनांवर मनोज जरांगे यांनी टीका केली आणि टीका करत असताना विरोधकांच्याच तोंडची भाषा जरांगेंच्या तोंडी असल्याचं बघायला मिळालंय. लाडकी बहीण आणि भाऊ या योजनेवर टीका करत असताना त्यांनी म्हटलेलं आहे की ही योजना म्हणजे फक्त दिखावा आहे. जरांगेंच्या तोंडी विरोधकांचीच भाषा.
तरी आणायचं लाडकी बहीण लाडका भाऊ, आता लाडकी मेहुणी नाही तर मेहुणा आणते. तुम्हाला हे करायचे का लफडे? हे पैसे वाटायचे, निवडणूक होत तर निवडणूक झाली की बंद पडून जाणार. तर तुम्ही लाईनी लावले, तुम्हाला माहिती आहे का लाईनीमुळे काय झालं? सरकार सरकार ऐकताय का तुम्ही? याच्यामुळे काय झालं माहिती आहे का? गोरगरिबांना बिचाऱ्यांना काय लक्षात येत नाही. तुमचा लाडका भाऊ लाडका बहीण पैसे घ्यावा का लेकरासाठी आयुष्याचं घ्यावा लढाव, हे त्यांच्या लक्षात येत नाही. त्यांना वाटतं सरकार चांगलं दिसतंय, आपल्याला पैसे द्यायला 2 रुपये.
तर यावर प्रवीण Darekar आंनी काय उत्तर दिलंय पाहूयात.
जरांगेंना आता आपली पब्लिसिटी महत्वाची वाटते. गोरगरीब महिलांना, भाऊ बहिणींना फायदा होतोय, त्यापेक्षा मी मोठा, मीच प्रसिद्धीच्या झोतात रोज राहिलं पाहिजे, म्हणून आता त्या ठिकाणी लाडकी बहीण आणि भाऊ योजना गर्दी डायव्हर्ट होण्यासाठी केल्या अशा प्रकारचा फुटकळ आरोप हे या ठिकाणी करतायत.